महोदय, ठाणे महानगरपालिका अंतर्गत दिवा प्रभागातील मान्यता प्राप्त नसलेल्या शाळांवर सुरू असलेल्या कायदेशीर कारवाई तुर्तास थांबवून 20,000 विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान न होता व सर्व पालकांची आर्थिक परिस्थिती आणि 1000 शिक्षकांचे भवितव्य लक्षात घेऊन धोरणात्मक निर्णय घेण्याबाबत मी हा विशेष उल्लेख मांडत आहे. सभापती महोदय, एक औचित्य पण होतं.
हो, बोला.
राज्यातील ग्रामपंचायतींना शासनाकडून मिळणारा निधी गावातील कारभार सांभाळण्यासाठी पुरेसे अधिकारी आणि सक्षम कर्मचारी मिळत नसून यामुळे महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतीची कार्यक्षमता घसरत चालली आहे. फेब्रुवारी 2025 मध्ये असं निदर्शनास आले आहे. राज्यात ग्रामपंचायतींना मिळणारा निधी 2022-23 या आर्थिक वर्षापासून दरवर्षी कमी होत जात आहे. आकडेवारीवरून दिसतंय. शासनाने या बाबीचा गांभीर्याने विचार करून राज्यातील ग्रामपंचायतींना भरघोस निधी देऊन सक्षम अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याबाबत करावयाची कारवाई याबाबतचा औचित्याचा मुद्दा मी मांडत आहे. धन्यवाद सभापती.